जी मार्केटला चालते ती शैलेश नर्सरीमध्ये मिळते. आपले शेतकरी मित्र महेश करांडे हे शाळगाववरून आलेले आहेत, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली आणि त्यांचीच ही 1900 कामिनी भरायची चालू आहे. जय निसर्ग. नमस्कार मित्रांनो, आपण सध्या शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज माझ्या मागे जे पाहताय तुम्ही ते 1900 कामिनीचं लोडिंग चालू आहे. आपली 6x8 या बॅगमधली ही कामिनीची रोपं या गाडीमध्ये आपण लोड करत आहोत. 1900 कामिनीची रोपं या गाडीमध्ये आपण लोड करणार आहोत. महेश करांडे, शाळगाव, तालुका कडेगाव व जिल्हा सांगली या ठिकाणी ही रोपं चाललेली आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने व्यवस्थित सिलेक्शन करून रोपं आपल्याला येत आहेत. तिकडून जवळ आसपास 20,000 कामिनीचा हा लॉट होता, त्यातले आता आपल्याकडे बरीचशी कामिनी आपण विकलेली आहे. तुम्हाला छोटी रोपं असताना आपण दाखवली होती कामिनीची, ती कशा पद्धतीने आहेत आणि ती कशा पद्धतीने ट्रान्सफर होणार आहेत. आता ही ट्रान्सफर होऊन जवळ आसपास 1.5 ते 2 महिने झालेले आहेत आणि या कामिनीची साईज पाहू शकताय तुम्ही कशा पद्धतीने आहे. फुटवा वगैरे पाहू शकताय, हा त्याला आलेला फुटवा आणि एकदम वाढीला चालू असलेली ही अशी कामिनी, एकदम निरोगी अशी रोपं आपण या गाडीला लोड करत आहोत. आणि अशाच पद्धतीने आपल्याकडे भरपूर सारी रोपं आहेत. जर ज्यांना कोणाला ही कामिनी हवी असेल त्यांनी नक्की एकदा शैलेश नर्सरीला व्हिजिट द्या, तुम्हाला समोरासमोर कामिनी बघायला देखील मिळेल. तशाच पद्धतीने वेगवेगळी फळझाडं देखील आपल्याकडे मिळतात. फळं लागलेली फळझाडं देखील आपण देत असतो. एकूण 35 एकरमध्ये विस्तारित असून 1983 सालापासून आपण या क्षेत्रामध्ये काम करत आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली नर्सरी महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त नर्सरी आहे. त्याच्यामुळे जी काय आपण रोपं सांगत असतो ती खात्रीशीर देतो, जातीवंत रोपं देतो. आता ही कामिनी देखील अशीच आहे. कामिनीमध्ये देखील दोन प्रकार येतात वेगवेगळे. आता हिला बोलतात ही शेतकरी कामिनी, जी टोकेरी पानाची येते. ह्याची पानं पाहू शकताय आपण, टोकेरी जी मार्केटला चालते ती शैलेश नर्सरीमध्ये मिळते. तर हे पाहू शकताय अशी टोकेरी पानाची कामिनी आपल्याकडे शेतकरी कामिनी म्हणून जी ओळखली जाते ती हीच कामिनी, आणि हीच कामिनी आपण शेतकऱ्यांना देत असतो. जी गोल पानाची कामिनी येते ती मार्केटला त्याला रेट मिळत नाही, चालत नाही, त्याच्यामुळे त्याची रोपं आपल्याकडे मिळत नाहीत. जी शेतकऱ्यांसाठी फायद्याची आहेत, जी शेतकऱ्यांना पाहिजे असतात तीच रोपं आपण ठेवतो फक्त. आणि अशाच प्रकारे ही शेतकरी कामिनी, ज्याला पैशाचं झाड देखील बोललं जातं, कारण एकदा कट घेतल्यानंतर त्या कटपासून आपल्याला 2-3 फुटवे, त्याच्यातून कट घेतलं की तिथून 6 फुटवे, 6चे 12, 12चे 24 असे होत मल्टिप्लाय होत जातात. त्याच्यामुळे याला मराठीमध्ये पैशाचं झाड देखील बोललं जातं. तर अशा प्रकारे ही आपल्याकडे रोपं अवेलेबल आहेत. ज्यांना कोणाला हवी असतील त्यांनी एकदा नक्की व्हिजिट करा. व्हिजिट करणं शक्य नसेल तर खाली कोपऱ्यामध्ये आपण नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एकदा नक्की फोन करा व घरबसल्या माहिती मिळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत आवर्जून एकदा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की अशा प्रकारे ही रोपं आपल्या शैलेश नर्सरीमध्ये मिळतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.